मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही आपली इयत्ता 5वी नवोदय स्कॉलरशिप सैनिकी स्कूल मराठी या विषयाची ही तासिका आहे. त्यामध्ये आपण आज उतारा क्रमांक 6 अभ्यासणार आहोत. मागील तासिकेमध्ये आपण उतारा क्रमांक 5 पर्यंत अभ्यासलेला आहे. आजच्या तासिकेमध्ये आपण उतारा क्रमांक 6 अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 8वी स्कॉलरशिप, 8वी NMMS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या मॅथ मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही आपली उतारा क्रमांक 6 हा उतारा आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. तर आपण काय करू, सर्वप्रथम या उतार्या आपल्याला मराठीमध्ये काय असतं तुम्हाला माहिती आहे. आवाज येतोय का माझा? येत असेल तर यस म्हणा. तर काय असतं की आपल्याला नवोदयला मराठीमध्ये 5 उतारे दिलेले असतात आणि त्या 5 उतार्याच्या 4 उतारे दिलेले असतात, त्याच्या खाली एका उतार्याच्या खाली 5 प्रश्न असतात. तर आपण सर्वप्रथम पहिला प्रश्न अभ्यासू. पहिला प्रश्न वाचन करू. आपण प्रश्न वाचन करून घेऊ आणि त्याचे पर्याय वाचू. प्रश्न पहिला काय आहे? या उतार्यात कोणाला देव म्हटले आहे? पर्याय 1 काय आहे? मनुष्य. 2 काय आहे? खंडोबा. पर्याय 3 काय आहे? गणपती. पर्याय 4 काय आहे? विठोबा. बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा काय आहे? मनुष्यातील देव आधी पहा असे कोण म्हणते? मनुष्यातील देव आधी पहा असे कोण म्हणते? पर्याय ए आहे मानव, बी आहे भगवंत, सी आहे आंधळे, डी आहे झाड माड.
चला, त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 काय आहे? प्रश्न क्रमांक 3, आपण कसली काळजी करीत नाही. आपण कसली काळजी करत नाही म्हणजे कोण? आपण म्हणजे मानव. अंगावर वस्त्र नाही याची, पोटात अन्न नाही याची, मानवाला काय हवे याची, आपण माणसाला गुलाम करतो याची. आलं का लक्षात? प्रश्न चौथा काय आहे? खंडोबाला काय हवे असते? खंडोबाला काय हवे असते? खोबरे, मोदक, लोणी, अन्न. म्हणजे आपण खंडोबाला कोणते नैवेद्य हे करतो किंवा काय आवडते खंडोबाला? जसे गणपतीला मोदक आवडतात तसं खंडोबाला काय आवडतं हे विचारलेलं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 काय आहे? मनुष्य हा कशा प्रकारचा देव आहे? तो गुलाम आहे, 8 हातांचा आहे, 3 तोंडांचा आहे का चालता बोलता आहे? मनुष्य हा कशा प्रकारचा देव आहे? गुलाम आहे का तो, 8 हातांचा आहे का, 3 तोंडांचा आहे का, तो चालता बोलता आहे? मग आता या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपण काय करू? आपण उतार्याकडे जाऊ. म्हणजे काय होईल, आपण प्रश्न वाचन केल्यामुळं उतारा वाचन करतेवेळी आपल्याला लागलीच त्याचे आपल्याला उत्तरं शोधता येतील. लवकर उत्तर काय आहे पहा. उतारा क्रमांक 6, आपण जेथे पाहू तेथे परमेश्वरच आहे, परंतु आपण आंधळे आहोत. आपण झाडामाडातच देव पाहतो, परंतु मानवातील देव आपणास दिसत नाही. आपणास 3 तोंडांचा, 8 हातांचा असा देव पाहिजे असतो. मनुष्याहून काही निराळा देव आपणास हवा असतो. मनुष्याच्या रूपाने आपल्या शेजारी उभा असलेला परमेश्वर आपणास दिसत नाही. या मानवाजवळ आपण भांडतो, त्याला आपण गुलाम करतो, त्याची कत्तल करतो आणि देवाची पूजा करू पाहतो. भगवंतांना याचे आश्चर्य वाटते. अरे, मनुष्यातील देव आधी पहा, हा बोलता चालता देव आहे, याचे स्वरूप बघा, याला काय हवे नको ते पहा. दगडाच्या देवाला काय आवडते हेही आपण ठरवून टाकले आहे. गणपतीला मोदक आवडतो, विठोबाला लोणी आवडते, खंडोबाला खोबरे हवे, परंतु मानवाला काय हवे याची विवंचना आपण कधी करतो काय? आपल्या सभोवती हा 2 हातांचा देव उभा आहे, त्याच्या पोटात अन्न नाही, त्याच्या अंगावर वस्त्र नाही, त्याच्या पूजेला येतो का धावून? तर पहा, आता आपण हा उतारा अभ्यासलेला आहे, वाचन केलेला आहे. यावरून आपल्याला बऱ्याचशा प्रश्नांचे, आपण जे प्रश्न अगोदर वाचलेले होते त्या प्रश्नांचे आपल्याला बऱ्याचशा प्रश्नांचे या उतार्यातून आपल्याला उतारा वाचन करत असताना आपल्या लक्षात आलेलं आहे की याची उत्तरं काय आहेत. तर पहिला प्रश्न काय आहे? या उतार्यात कोणाला देव म्हटले आहे? पहा, या उतार्यात कोणाला देव म्हटलेला आहे?
आपण जेथे पाहू तेथे परमेश्वरच आहे, परंतु आपण आंधळे आहोत. आपण झाडामाडातच देव पाहतो. म्हणजे आपण निसर्गानं निर्मिती केलेल्या प्रत्येक जीव असलेल्या वस्तू काय आहे, तो परमेश्वरच आहे. परंतु मानवातील देव आपणास दिसत नाही. कुणातील देव? मानवातील देव आपणास दिसत नाही. या उतार्यात कोणाला देव म्हटले आहे? तर या उतार्यात मानवाला. मानव याचा अर्थ काय होतो? मनुष्य. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर येतं. ये काय येईल उत्तर ह्याचं? ये. तर मग आपण येच्या वर्तुळाला काय करू? काळ करू. प्रश्न क्रमांक 1. चला, बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आलेलं आहे. लोहार, गुळहाने, खाडे, मनू, ढाळे, तांबे, शिंदे, पार्थ, जायभाय, पडघन, पूनम, जुन्ने, ठाकरे, अनुराग, वरद होनमाने, शिंदे, छान, व्हेरी गुड, गायकवाड, मीरा पाटील, तेजस्विनी कराळे, अशोक खाडे, छान, व्हेरी गुड. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी पाहून घ्या. चला परत पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. दुसरा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? दुसरा प्रश्न काय आहे आपल्यासाठी? मनुष्यातील देव आधी पहा असे कोण म्हणते? मनुष्यातील देव आधी पहा असे कोण म्हणते? पहा, आपणास 3 तोंडांचा, 8 हातांचा असा देव पाहिजे असतो. मनुष्याहून काही निराळा देव आपणास हवा असतो. मनुष्याच्या रूपाने आपल्या शेजारी उभा असलेला परमेश्वर आपणास दिसत नाही. पहा, मनुष्याच्या रूपातील आपल्या शेजारी उभा असलेला परमेश्वर आपणास काय दिसत नाही. या मानवाजवळ आपण भांडतो, त्याला आपण गुलाम करतो, त्याची कत्तल करतो आणि देवाची पूजा पाहतो. भगवंतांना याचे आश्चर्य वाटते. कुणाला आश्चर्य वाटते? भगवंताला. हा कोण बोलतंय हे सगळं? भगवंत म्हणजे देव बोलतोय. काय म्हणतोय की बाबा तुमच्या जवळच आजूबाजूला तुमच्या परिसरामध्ये तुमच्या निसर्गामध्ये देव आहे, पण तुम्ही काय करता? 8 हाताचा 3 तोंडांचा देव हवा असतो किंवा तुम्हाला देव तुम्ही वेगळाच हे करतो. तुमच्या शेजारीचा आहे, जो ज्याला जीव आहे तो काय आहे? प्रत्येकजण देव आहे. मग तुम्हाला मनुष्यातील देव आधी पहा असं कोण म्हटलेलं आहे? तर मनुष्यातील देव आधी पहा असं आपल्याला कोण म्हटलेलं आहे? पर्याय काय आहे? पहिला मानव, 2 नंबरचा पर्याय काय भगवंत, 3 नंबरचा पर्याय काय आंधळे, 4 नंबरचा पर्याय झाडमाड. तर आपल्याला मनुष्यातील देव आधी पहा असं भगवंतानं म्हटलेलं आहे. कोण म्हटलेलं आहे? भगवंतानं म्हटलेलं आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय येईल? पर्याय क्रमांक बी, मनुष्यातील देव आधी पहा असं आपल्याला भगवंतानं म्हटलेलं आहे. आलं का लक्षात? चला, बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आले, छान. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी पाहून घ्या. चला, भक्ती शिंदे, पडघन, लोहार, वरद, आयुष, डहाळे, जुन्ने, ऋतिका, पार्थ, गांगुर्डे, गुळाने, कोळी, गौरी, पाटील, रमेश पाटील, खाडे, परी, तांबे, अनुराग, खाडे, थाटे, गायकवाड, मुंडे, दिशा, सॉरी ऋतुराज, गुळाने, तांबे, हेरकर, वाघमारे, कराळे, लोहार. चला छान, व्हेरी गुड. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? हे जे उतारे आहेत ते इयत्ता 5वी नवोदय नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातील हे उतारे आहेत बाळांनो. हे उतारे कोणत्या पुस्तकातील आहेत? 5वी नवोदय नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातील आहे. तिसरा प्रश्न काय आहे आपल्यासाठी? आपण कसली काळजी करीत नाही? आपण कसली काळजी करीत नाही? पर्याय काय? एक, अंगावर वस्त्र नाही याची, पोटात अन्न नाही याची, मानवाला काय हवे याची, आपण माणसाला गुलाम करतो याची. तर आपण कसली काळजी करत नाही? मानवाजवळ आपण भांडतो, त्याला आपण गुलाम करतो, त्याची कत्तल करतो आणि देवाची पूजा करू पाहतो. भगवंतांना याचे आश्चर्य वाटते. अरे मनुष्यातील देव आधी पहा, बोलता चालता देव आहे, याचे स्वरूप बघा, याला काय हवे नको ते पहा. आपण दगडाच्या देवाला काय आवडते हे आपण ठरवून टाकले. म्हणजे आपण कसली काळजी करत नाही, तर आपण मानवाला काय हवे काय नको याची काळजी करीत नाही. काय हवे काय नको याची आपण काळजी करीत नाही. तर आपण काय करतो, देवाला काय हवे, देवाला काय आवडते याची आपल्याला काळजी असते. पण आपण मानवाला काय हवे याची काळजी करीत नाही. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येते आपलं. काय येते? पर्याय क्रमांक सी. आलं का लक्षात? पर्याय क्रमांक सी. चला, पर्याय क्रमांक सी कोणाकोणाचा आलेला आहे? गुळाने, सुरनर, कृष्णा, पाटील, पडघन, जायभाये, कराळे, स्नेहल, गांगुर्डे, जयश्री, आळणे, तांबे, ताटे, लोहार, गायकवाड, हेरकर, वाघमारे, कृष्णा, ऋतुराज, चिमनकर, हेरकर, रासकर, बावणे, कुरे.
चला श्रेयस, खूप वेळा तू टाकतो चाटमध्ये उत्तर. आलं का लक्षात? तर उत्तर काय आलं आपलं? पर्याय क्रमांक सी हे उत्तर आलेलं आहे. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. जुन्ने, कृष्णा, लोकरे, स्वाती वाघमारे, छान, व्हेरी गुड. चला त्यानंतर पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 4 काय आहे? खंडोबाला काय हवे असते? पहा, खंडोबाला काय हवे असते या ठिकाणी दिलेलं आहे. दगडाच्या देवाला काय आवडते हेही आपण ठरवून टाकले आहे. गणपतीला मोदक आवडतात. गणपतीला काय? मोदक. विठोबाला लोणी आणि खंडोबाला खोबरे हवे असतात. तर खंडोबाला काय हवे असते? खोबरे. पर्याय क्रमांक 1 काय आहे? प्रश्न चौथा काय? खंडोबाला काय हवे असते? प्रश्न क्रमांक 1 खोबरे, प्रश्न क्रमांक 2 मोदक, पर्याय क्रमांक 1 खोबरे, 2 मोदक, पर्याय क्रमांक 3 लोणी, पर्याय क्रमांक 4 अन्न. तर खंडोबाला काय हवे असते? खंडोबाला खोबरे हवे असतात. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. काय येईल? पर्याय क्रमांक ए खोबरे. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घ्या आणि आपलं उत्तर करेक्ट करून घ्या. खंडोबाला खोबरे, खंडोबाला काय हवे असते? मोदक, सॉरी खोबरे हवे असतात. मोदक गणपतीला हवे असतात. लोहार, कुरे, जायबाई, ढाळे, पार्थ, थाटे, पूनम, जुन्ने, गांगुर्डे, लांबगे, मुंडे, गौरी, बवने, लोकरे, वरद होनमाने. चौथ्या प्रश्नाचं उत्तर ये येते. चला जयश्री, चला वरद होनमाने, तुम्ही लय ग्रुपमध्ये जॉईन होतो का? पाटील, गायकवाड, लोकरे, कुठल्या तरी एकाच ग्रुपमध्ये राहा. त्या ठिकाणी आपले जे नवीन ग्रुप आहेत कोणते 2025चे, त्या कुठल्याही एका ग्रुपमध्ये जॉईन व्हा. पडघन, लोकरे, लांबगे, कोळी, लोकरे, तांबे, कराळे, वाघमारे, ठाकरे, चिमनकर, अनुराग, ऋतुराज, अवधूत. चला त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न आपल्यासाठी पाचवा प्रश्न काय आहे? मनुष्य हा कशा प्रकारचा देव आहे? मनुष्य हा कशा प्रकारचा देव आहे? पहा, मनुष्य हा कशा प्रकारचा देव आहे? पर्याय 1 गुलाम, 8 हातांचा, 3 तोंडांचा, चालता बोलता. आपल्याला इथं काय दिलेलं आहे? पर्याय आपलं उतार्यामध्ये दिलेलं आहे. आपल्या सभोवती हा 2 हातांचा देव उभा आहे, त्याच्या पोटात अन्न नाही, याच्या अंगावर वस्त्र नाही, त्याच्या पूजेला येतो का धावून? परंतु मानवाला काय हवे याची विवंचना आपण करतो काय? आपल्या भोवती 2 हातांचा देव उभा आहे याची. तर पहा, आता मनुष्य हा कशा प्रकारचा देव आहे? तो गुलाम आहे का? नाही. आठ हातांचा, आठ हातांचा तर देव म्हणजे आपले भगवंत आहे, बरोबर आहे. तीन तोंडांचा, तीन तोंडांचा कोणाला म्हणलेला आहे? आपणास तीन तोंडांचा, आठ हातांचा असा देव पाहिजे असतो. पण मनुष्य हा कसा आहे? दोन हाताचा देव आहे. मग दोन हाताचा दिले का? नाही. तर मनुष्य हा चालता बोलता देव आहे. मनुष्य काय आहे? हा चालता बोलता देव आहे. हा मनुष्याला मनुष्याच्या रूपाने आपल्या शेजारी उभा असलेला परमेश्वर आपणास दिसत नाही, कारण तो चालता बोलता देव आहे, बरोबर आहे. मग उत्तर काय येईल याचं? पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल, डी येईल. उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. आलं का लक्षात? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला आता तुम्ही कुणाकुणाचं आलेलं आहे उत्तर हे? पर्याय क्रमांक डी, कृष्णा तांबे, पार्थ गांगुर्डे, लोकरे, लामगे, पाटील, गौरी, आयुष, अनुराग, स्नेहल, पडघन, लोकरे, होनमाने, इमोजी टाकू नको, ब्लॉक करेन मी. लामगे, कृष्णा, कोळी, कुरे, बोरकर, ठाकरे. चौथा पाचवा प्रश्न चुकला. चला आपण उद्याच्या ह्याच्यामध्ये घेऊ तो आता चौथा आणि पाचवा उद्याच्या ह्याच्यामध्ये आपण घेऊ, ते काय असेल ते मागच्या उतार्यातील पाहू आपण, उद्याच्या ह्याच्यामध्ये पाहू. तर चला, 5 पैकी कुणाकुणाचे किती प्रश्न बरोबर आले तर चला, दिशा 5 पैकी 4 प्रश्न बरोबर आले, छान, व्हेरी गुड. लामगे छान, 5 पैकी 5, व्हेरी गुड. गजानन 5 पैकी 5, छान. शिंदे, खाडे, ढाळे, लोहार 5 पैकी 5, पाटील, पडघन, कुरे, अनुराग छान, व्हेरी गुड. चला, तांबे, गांगुर्डे. चला विद्यार्थी मित्रांनो, यश परगे चॅनलला तुम्ही सर्वजण नवीन आहात. मॅथ मराठी या चॅनलला तुम्ही आहात, पण यश परगे चॅनलला तुम्ही सर्वजण नवीन आहात. बऱ्याच जणांनी सबस्क्राईब केलेलं नाही. सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा. म्हणजे काय होईल की इथून पुढचे येणारे जे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं जे नोटिफिकेशन असेल ते सर्वात अगोदर तुम्हाला येतं. तर चला या ठिकाणी आपण थांबूया. Like, share and subscribe. Jai Hind, Vande Mataram, bye. दररोज सकाळी 7 वाजता आपली मराठी उतार्याची तासिका असेल. सर्वांनी जॉईन होत चला. शाळेला आता सुट्ट्या झालेल्या आहेत, शिक्षकांना नाही पण विद्यार्थ्यांना सुट्ट्या झालेल्या आहेत. तर सर्वांनी 7 वाजताच्या मराठीच्या तासिकेला उपस्थित राहत चला.
चला, या ठिकाणी थांबू. Like, share and subscribe. Jai Hind, Vande Mataram. Bye, see you next period. Have a nice day.